परत मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही, गरजच नाही.
त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का?
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका घेणाऱ्या राज ठाकरे विरोधात मराठा आंदोलकांनी आक्रमकाची भूमिका घेतलेली आहे. धाराशिवमध्ये मुक्कामी असलेल्या राज ठाकरे हॉटेलमध्ये घुसून मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. सुरुवातीला भेट नाकारल्यामुळे मराठा आंदोलकांनी हॉटेलमध्येच ठिय्या मांडला. आरक्षणाविषयी आपली स्पष्ट भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा आंदोलकांनी लावून धरली. अखेर गोंधळ वाढल्याने मराठा आंदोलकांची राज ठाकरे यांनी भेट घेतली. महाराष्ट्रात मनसेची सत्ता आली तर आरक्षणाची गरज नाही अशी भूमिका राज ठाकरे यांनी मराठा आंदोलकांपुढे मांडली.
हं? मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही. आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, को-, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या मराठी मुला-, मुला मुलींना, बरोबर आहे, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही. आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं मत मांडणाऱ्या राज ठाकरेंना मनोज जरांगे पाटलांनी सडेतोड उत्तर दिलेलं आहे.
दिलाय. म्हणजे यांना वेदना नाहीत, त्या पैशाच्या जोरावर यांना वेदना नाही, सत्तेच्या जोरावर वेदना नाही. त्यामुळे त्यांच्या पुढं काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का?
अशाच प्रकारच्या नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमचे A K Maharashtra live channel subscribe करायला विसरू नका.